नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. कोराडी येथील पासपोर्ट महिला नाट्यप्रयोग प्रथम. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ नागपूर टू द्वारा महिला नाट्यस्पर्धा आयोजित करण्यात आली. सदर स्पर्धेत एकूण अकरा संघांनी सहभाग घेतला. स्पर्धेच्या पारितोषिक वितरण समारंभाचे अध्यक्ष माननीय श्री संजय भाकरे, सदस्य रंगभूमी प्रयोग परिनिरीक्षण मंडळ महाराष्ट्र राज्य, प्रमुख पाहुणे माननीय Shri Pravin Naikwade, general manager Space Wood private limited यांची प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय श्री अभय अंजिकर, ज्येष्ठ नाट्य कलावंत, माननीय डॉक्टर प्रतिभाताई भाकरे, सहाय्यक कल्याण आयुक्त नागपूर विभाग उपस्थित होते. या स्पर्धेत ललित कला भवन चिटणीस नगर, कामगार कल्याण केंद्र वसंतनगर, कामगार कल्याण केंद्र जयताळा, कामगार कल्याण केंद्र कोरडी, कामगार कल्याण केंद्र खापरखेडा, कामगार कल्याण केंद्र हिंगणा, कामगार कल्याण केंद्र बेझनबाग, कामगार कल्याण केंद्र काटोल, कामगार कल्याण केंद्र पवनी, कामगार कल्याण केंद्र मौदा, कामगार कल्याण भवन राजे रघुजीनगर नागपूर या संघांनी सहभाग घेतला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री संजय भाकरे यांनी कलावंतांशी संवाद साधताना त्यांनी नाटकाची सर्वस्व अर्पण करणारा कलावंत हा नाटकाची आवड असणाऱ्या कलावंतापेक्षा कधीही श्रेष्ठ असतो. तसेच नागपूरचा कलावंत मोठा करायचा असेल तर त्यांनी उपलब्ध साधनांचा पुरेपूर वापर करून आपल्यातील कला समाजापुढे आणली पाहिजे असे प्रतिपादन केले. विजेत्या संघांना पाहुण्यांच्या हस्ते पारितोषिक प्रदान करण्यात आले. स्पर्धेच्या निकालात प्रथम क्रमांक कामगार कला केंद्र कोराडी पासपोर्ट या नाटकाला, द्वितीय पवनी, तृतीय जैताळा. तुमचं आमचं सेम असतं. उत्तेजनार्थ एक बेझनबाग स्मिता स्मृती, उत्तेजनार्थ दोन खापरखेडा प्रतिका, उत्कृष्ट अभिनय महिला प्रथम प्राची व्यवहारे कोराडी पासपोर्ट, द्वितीय राजेश्वरी कामठे कामगार कला केंद्र पवनी लढा, तृतीय मोहिनी पनकर कामगार कला केंद्र मौदा रूममेट, उत्कृष्ट प्रथम कोराडी तन्मय गंधे पासपोर्ट, द्वितीय पवनी वर्षा पडोळे लढा, तृतीय मौदा दीक्षा शहारे रूममेट यांनी पटकावला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक माननीय श्री छोटू जाधव, कामगार कल्याण अधिकारी गट कार्यालय टू नागपूर यांनी, संचालन सुधर्मा खोडे, आभार प्रदर्शन सचिन वंजारी यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता कल्याण निरीक्षक सुनील चव्हाण, केंद्र संचालक कविता लोखंडे, दर्शन सोमकुमार, केंद्रसेवक सुरेश बेलसरे, अनिल जीवतोडे, संदीप विघरे, युवराज मते, पंकज हांडे यांनी परिश्रम घेतले. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी मधु आंबेकर, नागपूर.
एक वीस एक वर्ष झाले तुटलं, पण त्याच्या आधी मी नाटकं भरपूर प्रमाणात केले, स्मिता पाटील स्मृती करंडकपर्यंत. बरं, पण आजही जेव्हा स्टेजवर आल्यावर असं वाटतं की नाही, आपण काहीतरी कर करायला पाहिजे. आणि माझं एकच म्हणणं आहे की नाटकातनं जे आम्ही पाहतो कंपनीमध्ये लोकांमध्ये जे ड्रॉबॅक्स आहेत, म्हणजे टीम बिल्डिंग, एक्स्ट्रा वर्कनेस, नंतर एक्सप्रेशनची पॉवर, या.
तर त्या नाटकाला. आज माझी ओळख, तुमची ओळख, या मित्रांची ओळख जर झाली असेल तर कोणी करून दिली? त्या नाटकाने करून दिली. मी जर आज नाटकामध्ये आलोच नसतो, या लोकांची माझी ओळख जिंदगीभर झाली नसती. नाटकाने काय दिलं नाही आपल्याला? नाटकाने तुमचं व्यक्तिमत्व उभं करून दिलेलं आहे. पण आमचा दृष्टिकोन नाटकाकडे बघण्याचा फार वेगळा आहे. विनोद काळेंनी एक चांगला कन्सेप्ट मांडला, तो अनेक वर्षापासून सुरू आहे, नाट्य शिबिर, नाट्य शिबिर. पण या नाट्य शिबिराला किती रिस्पॉन्स?